तुम्हाला महाभारतातला तो प्रसंग आठवत असेल ज्यावेळेस श्रीकृष्ण झोपून राहतात आणि नारायणी सेना म्हणजेच श्रीकृष्णाची मदत घेण्यासाठी अर्जुन आणि दुर्योधन हे दोघेही पोचतात. अर्जुन हा श्रीकृष्णाच्या पायापाशी बसलेला राहतो, तर दुर्योधन हा श्रीकृष्णाच्या उशी म्हणजेच डोक्याशेजारी बसलेला राहतो. तेव्हा श्रीकृष्ण उठतात आणि ते सगळ्यात आधी अर्जुनाला बघतात आणि म्हणतात की अरे पार्थ कधी आला? आणि त्यानंतर दुर्योधन म्हणतो की मी तुमच्या आधी आलो. त्याच प्रकारचं असं काही कालच्या प्रसंगामध्ये घडलं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, काल दिवसभर एक चर्चेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उधाण आलं होतं. ती चर्चा म्हणजे chagan bhujbal, जे महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आहेत सध्या महायुतीमध्ये, ते शरदचंद्र पवार साहेब यांच्या भेटीला गेले. शरदचंद्र पवार साहेब यांच्या भेटीला जाणं काही वावगं नाही, पण शरदचंद्र पवार साहेबांच्या भेटीला जाताना त्यांनी कोणकोणत्या गोष्टी साधल्या किंवा त्याच्यातून काय गोष्ट काढण्यात येईल किंवा त्याच्यातून अर्थ काय काढण्यात येईल याच्यावर आपण बोलण्याचा याच्यावर आपण डिस्कस करू किंवा याला ॲनालाइज करण्याचा आपण प्रयत्न करू. पण प्लीज त्याआधी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जे जातीद्वेष पसरलेला आहे, सो जातीद्वेष कमी करण्यासाठी ह्या जातीद्वेष कमी कोण करू शकतं, तर manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जो मराठा आरक्षणाचा मोर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ज्या प्रकारचे विष हे मराठा समाजामध्ये किंवा ओबीसी समाजामध्ये पसरवण्यात आले, जो जातीयवाद महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गा ग्रामीण लेवलपर्यंत म्हणजे लहान लेकरांपर्यंत पोहोचू लागला आहे. ग्रामीण भागातील लेकरं, लहान लेकरंसुद्धा एकमेकाची जात विचारू लागले. तर हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र नक्कीच नाही, हे महाराष्ट्र नक्कीच नव्हता. महाराष्ट्र हे नेहमी प्रोग्रेसिव्ह राज्य राहिलं आहे, जिथे सर्व दीन दयाल पिछडे यांच्यासाठी जागा नेहमीच राहिलेली आहे. महाराष्ट्राने नेहमी प्रत्येक जातीला समोर घेऊन प्रोग्रेस केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये डॉमिनंट समाज हा मराठा समाज आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण मराठा समाजाने ज्या प्रकारे बाकी समाजांना सोबत घेऊन चाललं ते इन्क्रेडिबल होतं. एक डॉमिनंट समाज असतानासुद्धा कोणत्याही समाजा समाजावर अन्याय न करता महाराष्ट्र हा प्रोग्रेस करत राहिला. हेच तुम्ही बघता यू पी यू पीमध्ये chagan bhujbal प sharad pawar साहेबांना भेटून एका गोष्टीतून किती गोष्टी साधल्यात हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, ज्या प्रकारे मी सांगितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा sharad pawar साहेब सत्तेच्या बाहेर जातात तेव्हा तेव्हा मराठा आरक्षणाचे मोर्चे हे बाहेर येतात. मित्रांनो, खरं म्हणजे मराठा समाजाला समाजाला हे समजण्याची गरज आहे की मराठा आरक्षणाचा सगळ्यात मोठा शत्रू जर महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी असेल तर तो शरदचंद्र पवार साहेब हे महाराष्ट्रातील मराठा राजकारणाचे म्हणजे मराठा आरक्षणाचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत. तर मित्रांनो, chagan bhujbal काल शरद पवारांशी गेले, अजितदादा पवारला न सांगता गेले आणि त्यांनी जेव्हा प्रेससमोर आले तेव्हा त्यांनी सांगितलं की मी कुठल्याही प्रकारचं मंत्रिपद नेता म्हणून तिथे नव्हतं गेलो, तर एक कार्यकर्ता म्हणून, एक महाराष्ट्राबद्दल जाण असलेला नेता म्हणून महाराष्ट्राचा विकास व्हावा अशी सहानुभूती ठेवणारा नेता म्हणून. तर chagan bhujbal शरदचंद्र पवार साहेबांना भेटून ज्या प्रकारच्या गोष्टी केल्या की महाराष्ट्रामध्ये जे विद्वेष दोन जातीमध्ये निर्माण झाले किंवा दोन समाजामध्ये निर्माण झाले, ते आता तुम्ही महाराष्ट्राचे मोठे नेते आहे या नात्याने तुम्ही सांभाळून घेण्याचा प्रयत्न करावा आणि महाराष्ट्राला या जातीद्वेषातून बाहेर काढावं. तर मित्रांनो, ही गुगली होती. chagan bhujbal साहेबांनी sharad pawar यांना उघडं पाडलं आणि दाखवलं की महाराष्ट्र राजकारणामध्ये जे काही विकूट चालू आहे किंवा जो काही जातीद्वेष चालू आहे त्याच्यामागे शरदचंद्र पवार साहेब आहे. जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचे मोर्चे निघतात त्या मराठा आरक्षणाचा सगळ्यात मोठा शत्रू हा त्या आरक्षण मोर्चामागे असतो, असंच chagan bhujbal साहेबांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. की chagan bhujbal साहेबांनी परत एक गोष्ट दाखवून देण्याचा प्रयत्न केली आहे की manoj jarange पाटील यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून sharad pawar हे चालवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा.